गोंदिया जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम भागातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून अवैध गुरांची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती केशोरी पोलिसांना मिळाल्याने केशोरी पोलिसांनी राजोली ते गोठणगाव मार्गावर सापळा रचला. या दरम्यान सव्वा बारा वाजता गोठणगावकडे येणाऱ्या एका महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच तेहतीस टी बत्तीस अठ्ठ्याण्णव या वाहनास थांबवून सदर वाहनाची कसून तपासणी केली असता त्या वाहनात एकूण सहा गोवंश जनावरांना क्रूरपणे दाटीवाटीने सदर वाहनात कोंबून अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे पिकअप गाडीमधून सहा जनावरांची सुटका करून भंडारा जिल्ह्याच्या लाखनी येथील गोशाळेत पाठवण्यात आले असून वाहनातील चार आरोपींवर विविध कलमांअंतर्गत पोलीस स्टेशन केशोरी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार शिवदास निकोडे करीत आहेत. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवराचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, पोलीस हवालदार शिवदास निकोडे, कोकोडे, होळी, राऊत, चिचमलकर, कोहीकर, डोंगरवारकर, बागडकर, डुंबरे, हातजडे, भंडारकर यांनी केली आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.